हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अधुरी स्पर्शवही. अश्विनीच्या घरात नेहमीच एक शांतपणाचा गंध असायचा. तिचे वडील माधवराव देशमुख. एका छोट्या शहरात ते निवृत्त शाळा शिक्षक होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक स्थिर भाव असायचा. ना हसू, ना राग, ना नाराजी, फक्त शांतपणा. अश्विनीला आठवतं, ती लहानपणी काही विचारलं तरी ते थोडं हसून म्हणायचे, "सगळ्याच प्रश्नांची उत्तरं शब्दात मिळत नाहीत गं." आई गेल्यापासून माधवराव अजून शांत झाले होते. दिवसभर टेबलाजवळ बसून वहीत काहीतरी लिहीत राहायचे. ना टीव्ही, ना मोबाईल, ना शेजाऱ्यांशी बोलणं. फक्त वही आणि पेन. "बाबा, काय लिहिताय एवढं?" ती कितीतरी वेळा विचारायची. ते फक्त डोकं हलवून म्हणायचे, "आठवणी." एके दुपारी माधवरावांना स्ट्रोक आला. रुग्णालयात दाखल केलं, पण 3 दिवसांनी ते शांतपणे जग सोडून गेले. अंत्यसंस्कारानंतर घरात एक अवघड शांतता पसरली होती. अश्विनीने त्यांच्या वस्तू आवरताना ती वही शोधली. कडक तपकिरी कव्हर, कोपरे घासलेले आणि पानांच्या कडांना पिवळसरपणा. पहिल्या पानावर लिहिलं होतं, "माझ्या लाडक्या मुलीसाठी, जी माझ्या आयुष्यात आहे आणि तरीही नाही." अश्विनी थबकली. ही मीच का? असा प्रश्न तिच्या मनात आला. ती पुढची पानं उघडते आणि शब्द तिच्या डोळ्यांतून ओघळतात. पत्र क्रमांक 1, दिनांक 12 जानेवारी 1995. अगं, आज तू 3 महिन्यांची झालीस. तुला झोपलेलं पाहिलं की देवावरचा विश्वास वाढतो. पण आजच मला समजलं, मला तुला द्यावं लागणार आहे. मी तुला आपल्या हाताने झोपवतोय आणि मनात रडतोय. तुझं आयुष्य चांगलं जावं म्हणून तुला दुसऱ्यांच्या स्वाधीन करतोय. त्यानंतर दर पानावर असं एक एक पत्र होतं. पहिलं दात येणं, पहिली चाल, पहिली शाळा, पहिला वाढदिवस, पहिला प्रेमाचा अंदाज. सगळं त्या वडिलांनी आपल्या कल्पनेतून लिहिलं होतं. ते लिहायचे, आज तू कॉलेजला गेलीस का गं? मला माहीत आहे, तुझं हसू अजूनही तसंच गोड असेल. प्रत्येक पत्राच्या शेवटी फक्त एकच ओळ असायची, तुझ्या आयुष्यात कधी भेटलो नाही तरी मी रोज तुझ्या जवळ आहे, कारण मी तुझं मन लिहून ठेवलंय या वहीत. अश्विनी थरथरली.
मी दत्तक दिली गेली होती? तिने आपल्या लहानपणीच्या आठवणी परत आठवायचा प्रयत्न केला. खरंच, आईने कधी तिच्या जन्माविषयी काही सांगितलं नव्हतं. वडिलांशी तिचं नातं नेहमी थोडं दूरचं राहिलं होतं, जणू कुठेतरी एक भिंत होती आणि आज ती भिंत कोसळली होती. ती पुढचं पान उघडते. पत्र क्रमांक 35, दिनांक 5 सप्टेंबर 2010. आज शिक्षक दिन आहे. मी वर्गात होतो, पण तुझा चेहरा दिसत होता. तुझ्या नावाने पुरस्कार जिंकला असं ऐकलं. मी अभिमानाने छाती ताणली, पण सांगू शकलो नाही की ती माझी मुलगी आहे. त्या रात्री अश्विनीने घरभर वडिलांचे जुने फोटो, कागद, पत्रं सगळं शोधलं. त्या लिफाफ्यात जुनी अडॉप्शन पेपर्स मिळाली. Baby girl, handed over to Deshmukh family, 1995. त्यावर माधवरावांची सही होती. तिचं डोकं फिरलं, पण रडण्याऐवजी ती फक्त शांत झाली. बाबा, तुम्ही इतकं मनात ठेवलंत आणि मला कधी सांगितलं नाही. दुसऱ्या दिवशी ती वडिलांच्या टेबलावर बसली. वहीसमोर मेणबत्ती लावली. 3 तास ती फक्त पत्र वाचत राहिली, ज्यात एका बापाचं तुटलेलं हृदय, एक अपूर्ण नातं आणि अपार प्रेम गुंफलेलं होतं. तिला लक्षात आलं, त्या पत्रात कुठेही राग नव्हता, फक्त प्रेम होतं. प्रत्येक पानावर बाळा हा शब्द वाचताना तिचे हात थरथर कापत होते. शेवटचं पत्र उघडल्यावर लिहिलं होतं, पत्र क्रमांक 60, दिनांक 10 ऑगस्ट 2022. मी म्हातारा झालोय आता. हात थरथरतात, पण लिहिणं थांबत नाही. कारण लिहिणं म्हणजे तुला भेटणं. जर कधी ही वही तुला मिळाली तर जाण, मी तुझ्यावर प्रेम केलंय. जन्मदाताच नव्हे, पण आत्म्याने बाप झालोय मी. तुझ्या आयुष्यातल्या प्रत्येक दिवसासाठी मी प्रार्थना केली. भेटलो नाही तरी तू माझीच आहेस, बाबा. ती वही हळूच बंद केली. त्या वहीच्या मागच्या पानावर तिने नवीन पेन घेतला आणि लिहिलं, प्रिय बाबा, तुमची पत्रं माझं आयुष्य बदलून गेली. आता मला माझ्या जन्माचा अर्थ समजला, तो तुम्ही आहात. तुम्ही जिवंत असताना मी बाबा म्हणू शकले नाही, पण आता प्रत्येक सकाळी तुमचं नाव घेऊन दिवसाची सुरुवात करीन. तुमच्या वहीतलं हे शेवटचं पत्र माझं आहे. तुमचं बाळ अश्विनी. ती वही देवघरात ठेवली आणि त्या दिवशी पहिल्यांदा तिने आपल्या मनातल्या रिकाम्या जागेत एक शांतपणे भरलेला आवाज ऐकला. जणू माधवराव म्हणत होते, आता माझी बाळ माझ्याकडे आली.
ही कथा फक्त एका बापाची नाही, तर त्या सर्व नात्यांची आहे जी शब्दांपेक्षा भावना मोठ्या करतात. कधीकधी आपण ज्या माणसांना शांत म्हणतो, तेच आपल्या आयुष्यातल्या सर्वात खोल कथा लिहित असतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.